Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राधानगरी धरणाचे स्वयंचलित चार दरवाजे उघडले. प्रतिनिधी रोहन भिवंगडे. कोल्हापूर धरण क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे राधानगरी धरण शंभर टक्के भरले आहे. आज सकाळी धरणाचा सहाव्या क्रमांकाचा दरवाजा उघडला होता. त्यानंतर पावणे बारा वाजता राधानगरी धरणाचे आणखी तीन दरवाजे उघडले आहेत. असं एकूण सध्या धरणाचे स्वयंचलित चार दरवाजे उघडले आहे. राधानगरी सकाळी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजा क्रमांक तीन, चार आणि पाच उघडण्यात आलाय. या दरवाजांमधून चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सध्या पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेकने विसर्ग भोगावती नदीपात्रात सोडला जात आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.